नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogsमध्ये मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज काय झालं, सकाळी यश स्कूलमध्ये जात असताना मला म्हणाला, मम्मी मी स्कूलमधून आल्यानंतर मला कांद्याची भाजी आणि तांदळाची भाकरी हवी आहे. तर मी म्हणाले ठीक आहे, करून ठेवते तुझ्यासाठी. तर आता यश यायचा टाईम झालेला आहे आणि मी बनवत आहे कांद्याची भाजी. तर त्यासाठी मी इथे तव्यामध्ये थोडंसं तेल घालून तीन कांदे स्लाइसमध्ये कापून छान पोळून घेत आहे. आणि आमच्यासाठी मी आळूचं फतफतं केलेलं आहे. त्यानंतर वाटाण्याची भाजी आहे, हिरव्या वाटाण्याची, आणि वरण भात असं जेवण आहे. पण यशला आज वरण भात वगैरे खायचं मूड नाही आहे, तर त्याला आज भाकरी आणि कांद्याची भाजी हवी आहे, तर त्यासाठी मी हे बनवत आहे. तर कांदा छान पोळलेला आहे आणि आता त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद घालून छान पोळून घेते, पुन्हा छान ढवळून घेते. त्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालणार आहे. हा घरगुती गरम मसाला आहे, मी घरी बनवलेला आहे. आणि जर गरम मसाला आपल्याकडे नसेल तर तो नाही घातला तरी चालेल, नुसतं हळद आणि लाल तिखट घातलं तरीसुद्धा ही भाजी छान लागते. तर गरम मसाला आणि हळद घालून पुन्हा छान कांदा पोळून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये मी मसाला घातलेला आहे. आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये मसाला घालायचा आहे. तर मी साधारण एक चमचा मसाला घातलेला आहे आणि मसाला घातल्यानंतर सुद्धा छान ढवळून घेते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि ओलं खोबरं मी यामध्ये घालणार आहे. तर किसलेलं ओलं खोबरं दोन चमचे घातलेलं आहे आणि छान ढवळून घ्यायची आहे भाजी. आणि ही भाजी खूप छान लागते. किती झटपट भाजी तयार होते बघा, पटकन तयार झाली भाजी. कांदा मात्र करपू द्यायचा नाही आहे, व्यवस्थित गॅसची फ्लेम मीडियम ठेवून छान पोळून घ्यायचा, मग भाजी खूप सुंदर होते ही. तर कांद्याची भाजी तयार आहे. आता मी भाकरी करते. तर भाकरी बनवण्यासाठी मी इथे एक कप तांदळाचं पीठ घेतलं, त्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे आणि गरम पाणी घालून छान मिक्स करून घेते. गरम पाणी घातल्यामुळे भाकरीच्या पिठाला छान चिकटपणा येतो, त्यामुळे भाकरी छान थापली जाते. म्हणून मी कुठलीही भाकरी करत असताना त्यामध्ये गरम पाणीच घालते.
तर गरम पाणी घालून व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता थंड पाणी थोडं थोडं जेवढं आवश्यक असेल तेवढं वापरून छान पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचा हात लावून छान पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसंच पाणी लागतं, थंड पाणी जास्त घालावं लागत नाही नंतर, कारण आपण गरम पाणी व्यवस्थित घातलेलं आहे. तर पीठ व्यवस्थित आता मी थोडं थोडं पाणी त्याच्यामध्ये घालून पीठ मळून घेते. पीठ मळून झालेलं आहे. तर एवढ्या पिठामध्ये मी दोन भाकऱ्या बनवणार आहे. तर ताटामध्येच थापून घेते भाकरी आणि इथे मी सुकं पीठ आहे तांदळाचं ते घेतलेलं आहे. ते सुकं पीठ लावून घेते आधी आणि हातावरच भाकरी थोडीशी मोठी करून घेते. आणि आता भाकरी छान थापून घेते. तांदळाच्या पिठाची आपण उकड काढून पण भाकरी बनवू शकतो. म्हणजे आपण मोदकांना जशी उकड काढतो त्याप्रमाणे उकड काढून जर भाकरी बनवली तर आपण ती लाटू पण शकतो. त्यामुळे जर कोणाला अशी थापून भाकरी येत नसेल तर उकड काढून आपण जशी चपाती लाटतो तशी लाटूनही भाकरी आपण ही बनवू शकतो. भाकरी थापून झालेली आहे. गॅसवर मी तवा गरम करत ठेवलेला आहे आणि तवासुद्धा छान गरम झालेला आहे. त्यावर भाकरी घालून वरून थंड पाणी लावायचं आहे. आणि तोपर्यंत दुसरी भाकरीसुद्धा थापून घेण्यात येते.
थोडंसं पाणी सुकल्यानंतर भाकरी पलटून घ्यायची आहे. आणि आता छान अशी भाजून घ्यायची. एका साईडून छान भाजून झाल्यानंतर पुन्हा पलटी करायची भाकरी. आणि आता बघा किती छान भाकरी फुगलेली आहे, अशी टम्म भाकरी फुगलेली आहे. तर तांदळाची भाकरी तयार आहे. आता मी ही काढून घेते. तर माझ्या दोन्ही भाकऱ्या भाजून झालेल्या आहेत.
तर Kandyachi Bhaji आणि तांदळाची भाकरी तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्समधून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.